ही जे अलीकडच्या काळात जे निवडणुकीचं जे तंत्र बदललं आहे त्यामध्ये तुम्ही म्हणता तसं की जेवणावळी हे ते सगळं अशा ज्या गोष्टी आहेत ह्याच्यातनं कार्यकर्त्यांना एक प्रकारची एक वेगळीच भावना त्यामध्ये निर्माण होती पूर्वीच्या काळामध्ये राजकारणी होतं यास सगळा प्रचारी चालायचा वेळ बात्यावरती कार्यकर्ता खुश असायचा त्याला असं कधी वाटायचं नाही की ज्याला आपण काम म्हणजे ज्याचं आपण काम करतोय ज्याला निवडून द्यायचंय त्याच्यावरती काय भार टाकावा त्याला काहीतरी फार त्रास द्यावा अशी कधी कोणाची इच्छा होत नव्हती मला नेमकं आता परत समाजाला तिकडं घेऊन जायचंय काही विचार न बांधील की मांडणारा तरुण हा कार्यकर्ता हा निर्माण केला पाहिजे मला अगदी शंभर टक्के माहिती आहे मी बोलतोय हे अति धाडस आहे पण नेहमी अति धाडस करण्याचा स्वभाव आमचा आहे आणि समाजामध्ये काही चांगलं काहीतरी पेरण्याची सवय आमची आहे आणि आज जर आम्ही हे पेरायला सुरुवात केलं तर ते उद्या उगवेल अशी आम्हाला खात्री आहे आणि मी बोलतो मला दहावीस वर्षानंतरच दिसतं एक ना एक दिवस या प्रकाराकडंच कार्यकर्ता आणि उमेदवार याचं नातं जर घट्ट ठेवायचं असेल तर सगळ्या कार्यकर्त्यांना अशा पद्धतीनंच उमेदवाराला झेलावं लागणार आहे उमेदवाराच्या पाठीशी निस्वार्थी पद्धतीने उभं राहावं लागणार आहे त्यासाठीचा म्हणून जो काही विचाराची बैठक जी लागते ती विचाराची बैठक निर्माण करण्याची गरज आहे आणि ती बैठक जर असेल तर कितीही गरिबीतून कार्यकर्ता गरीब जरी असला तो तरी अवास्तव पद्धतीची मागणी कधी करणार नाही जेवायला काही कार्यकर्त्याला मिळत नाही का तो तर उत्तम पद्धतीचं जेवण करतोच करतो किती सामान्य गोरगरीब कर करतोच करतो एक सामूहिक जीवन जगत असताना त्याला एक आनंद मिळाला पाहिजे पण त्याचा विपर्यास इतका मोठ्या प्रमाणावरती होत गेला हे लोकांमध्ये एक वेगळ्या पद्धतीची भावना निर्माण झालेली आहे जो समाज आहे त्रयस्थ समाज लांबून बघतो या राजकारणाकडं तर त्या समाजाला सुद्धा या राजकारणाकडं बघण्याचे जो त्याचा अंगल तो बदलायचा जर असेल ते निस्वार्थी कार्यकर्त्याची फळी ही निर्माण करावी लागेल त्यासाठी मी मध्यंतरी कार्यकर्त्यांना म्हणलं की तुम्हाला भूक लागली बेळबत्ता खा वडापाव खा आवाज तो काहीतरी मटण्याचं जीवन पाहिजे घेऊन जेवण तर काय देऊच की ते निवडणूक झाल्यावरती रोज म्हणलं ते पाहिजे तू जेवण देऊ जेवणाचा विषय नाही पण उमेदवाराला या ठिकाणी अडचणी निर्माण करणं उमेदवाराला या ठिकाणी त्रासदायक काही गोष्टी करणं हे कार्यकर्त्या आणि नेता उमेदवार यांच्या संबंधावरती परिणाम करणार असतो हे असे चुकीचे वाईट परिणाम होऊ नयेत अशा पद्धतीचा एक प्रयत्नाचा भाग करून मी कार्यकर्त्यांना या ठिकाणी हे दिलेला आज इथं प्रभाग क्रमांक तीन उमेदवार गणेश राव आणि सौ पुष्पाताई शिंदे यांच्या आणि माझ्या प्रचारासाठी आम्ही इथं फिरत असताना दुपारच्या वेळेला झाडाखाली बसून या ठिकाणी हा वेळ भत्ता असता सगळे कार्यकर्ते करतायत वेगवेगळ्या प्रकारचा आनंद घेत आहेत हे पण सामूहिक जीवनच आहे सामूहिक जीवनाला काय असावं पोटाला किती लागतंय पण यातला मेसेज जो जाईल तो वेगळा जाईल या पद्धतीचा संस्कार कार्यकर्त्यावरती घडवण्याकरता प्रयत्न तरी कुठे केला पाहिजे प्रयत्न हे रत्न मोठं आहे प्रयत्न हे रत्न सर्वापेक्षा श्रेष्ठ आहे का तर सर्व काही प्राप्त करून घेण्याचं सामर्थ्य फक्त प्रयत्नात आहे त्यामुळं प्रयत्न आमचा असा राहील की तो संस्कार चांगल्या कार्यकर्त्यावरती घडेल आणि यातूनच या समाजाला एक वेगळं वळण लागण्याचे या ठिकाणी एक समय लागेल आणि हा यू टर्न आता कुठंतरी मारला पाहिजे हा जर यू टर्न मारला नाही तर ना समाजातला हे मतदार जो आहे तो आज राजकारणाकडं अत्यंत वाईट पद्धतीनं बघतोय आता पूर्वीच्या काळात आमच्या कराची करा लोक राजकारणावरती पण आता तीच लोक की ज्यांचा दैनंदिन राजकारणाशी संबंध आहे ते म्हणतात नका त्या राजकारणाचं काही इतर सांगा काय असते तो गोष्टी असा त्रागा समाजाला होतोय तर त्या समाजाला एक वेगळ्या पद्धतीचा खात्री देण्यासाठी या राजकारणातलं जे काही वाईट रूढी परंपरा आहेत त्या बाजूला सारून जे खऱ्या अर्थानं लोकशाही जिवंत ठेवण्यासाठी कार्यकर्ता संघटन आणि निस्वार्थ मृतीनं काम करणारा वैचारिक लेवलची काम करणारा कार्यकर्ता अशा पद्धतीचा कार्यकर्ता घडवणं हे निवडणुकीच्याच प्रोग्राममध्ये शक्य असतं इतर वेळेला नसतं त्यामुळं निवडणुकीमध्ये आम्ही हा प्रयोग करतोय बघूयात किती त्याच्यात यश आहे आम्हाला कल्पना आहे की काय तुम्हीच सांगितलं पण माझ्या इथला कार्यकर्ता भेळ भत्ता खाऊन सुद्धा माझं काम करू शकतो हे मला सगळं समाजाला दाखवायचं यात तुम्ही पण भेळ भत्ता